विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त वाशिममध्ये एन सी सी विद्यार्थ्यांची जनजागृतीपर रॅली, पोस्टर आणि पथनाट्यातून दिला तंबाखू मुक्तीचा संदेश. पेणमध्ये पनीर तसंच चीज ॲनालॉग खाद्यपदार्थांवर अन्न आणि औषध प्रशासनाची धडक, ग्राहकांची दिशाभूल होणार नाही याची दक्षता घेण्याचे अन्न आणि औषध प्रशासनाचे आवाहन. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील आगामी मान्सून कालावधीच्या पार्श्वभूमीवर रोजगार हमी योजना, खारभूमी विकास विभाग मंत्री भरत गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली नैसर्गिक आपत्ती उपाययोजना आढावा बैठक संपन्न. कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला व्यापक गती देण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समितीची बैठक संपन्न. व्यापारी शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे पैसे घेऊन पळाल्याने जालन्याच्या भोकरदन पोलीस ठाण्यात महिला शेतकऱ्यांचं ठिय्या आंदोलन. आणि जागतिक तंबाखू मुक्ती दिनानिमित्त प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या खेड सेवा केंद्राच्या वतीने खेड बसस्थानक आणि रेल्वे स्थानक येथे विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात आली.